नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये मी सागर सोनवणे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, काल संध्याकाळी राज्यसेवा combine गट ब ची जाहिरात आलेली आहे. तुम्ही ती जाहिरात पाहिलेली असेल, ज्याच्यामध्ये एस टी आयसाठी जागा सांगितलेल्या आहेत, एस ओसाठी तीन जागा सांगितल्या आहेत आणि पी एस आयच्या जागांचा उल्लेख त्यात नाही आहे. परंतु मित्रांनो, काळजी नका करू की बऱ्याच लोकांना प्रश्न पडेल की सर पी एस आयच्या जागांचा उल्लेख नाही म्हणजे काय जागा नाहीत का? तर नक्कीच जागा आहेत. अजून मागणीपत्र त्याचं आलेलं नाही. ज्यावेळेस त्याचं मागणीपत्र येईल त्यावेळेस त्या जागा जाहिरातीमध्ये वाढून येतील, त्यामुळे तुम्ही त्याची काळजी करू नका. जागा भरपूर पी एस आयच्या चारशे ते पाचशे दरम्यान जागा असतील. एस टी आयच्या खूप चांगल्या जागा आहेत, दोनशे ऐंशीच्या जवळपास ह्या जागा आहेत. आता एक तारखेपासून काय होणार आहे की तुम्हाला ते फॉर्म भरायचे आहेत, वीस दिवसाचा कालावधी तुमच्यासमोर आहे, ती प्रक्रिया तुम्ही ती करालच कराल. परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मला जी तुमच्याशी बोलायची आहे आणि जी थोडक्यात आणि महत्त्वपूर्ण पद्धतीनं तुम्हाला सांगायची ते म्हणजे की आता आपल्यासमोर जाहिरात आलेली आहे आणि जाहिरात आल्यानंतर आपल्याला आपल्या अभ्यासाचं नियोजन खूप चांगल्या पद्धतीनं करता आलं पाहिजे. म्हणजे तुम्ही पूर्वीची गट ब ची परीक्षा दिली असेल, त्यामध्ये दुर्दैवानं तुमचा निकाल गेला असेल, गट क ची परीक्षा दिली आहे त्याचा अजून रिझल्ट यायचा आहे आणि त्याच्यानंतर त्याची मुख्य परीक्षा होईल, बरोबर. परंतु आपल्याला एक गोष्ट समजून घ्यायची आहे मित्रांनो की ह्या गट ब च्या पूर्व परीक्षेला जी आपण म्हणतोय की नऊ नोव्हेंबरला होणार आहे, त्याच्यासाठीचं एकूण शंभर दिवसांचं अभ्यास नियोजन आपल्याला करायचं आहे आणि त्या शंभर दिवसामध्ये काय आणि कशा पद्धतीनं आपल्याला अभ्यास करायचा आहे याची आपण काय करणार आहोत, चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो आपण दोन गोष्टींवर चर्चा करू. हे शंभर दिवस आहेत म्हणजे की नऊ नोव्हेंबर मी जर म्हणत असेल तर ह्या नऊ नऊ नोव्हेंबरच्या प्रिलियमला जर मी जात असेल तर याच्यासाठी माझ्याजवळ उपलब्ध दिवस किती आहेत हे आपल्याला पाहावं लागेल. जर आज तीस जुलै आहे, तीस आणि एकतीस जुलै हा आपण तुर्तास सोडून देऊया की बाबा दोन दिवस तुम्ही तुमच्या एक ब्रेक घेताय तुम्ही आणि एक ऑगस्टपासून तुम्ही अभ्यासाला काय करताय, सुरुवात करताय. अशा अर्थानं आपण बघूयात की एकूण आपल्याजवळ दिवस किती उपलब्ध आहेत त्यावर आपण काय करू, चर्चा करू. आता बघा, आपल्याजवळ ऑगस्ट हा एक अख्खा महिना जर पाहिला आपण तर एकतीस दिवस आहेत. त्याच्यानंतर जर आपण पाहिलं सप्टेंबर तीस दिवस आहेत, त्याच्यानंतर ऑक्टोबर याचे आपल्याजवळ तीस एकतीस दिवस आणि नोव्हेंबर नऊ तारखेला परीक्षा आहे तर त्याच्या आपण आठ दिवस आपण जर कन्सिडर केले, आपण इथं दिवस म्हणूयात. बघा हे किती दिवस होत आहेत, हे दहा आणि हे दहा. आपल्याजवळ उपलब्ध दिवस आहेत शंभर दिवस आणि ह्या शंभर दिवसांचं अभ्यासाचं नियोजन मित्रांनो आपल्याला करायचं आहे, ठीक आहे ना. शंभर दिवस हा पुरेसा वेळ आहे मित्रांनो अभ्यास करण्यासाठी, प्रिलियम काढण्यासाठी. आणि सरासरी जर आपण म्हणलं की जर तुम्ही शंभर दिवस अभ्यास तुमच्याजवळ परीक्षेला आहेत आणि दिवसाचे तुम्ही आठ तास जरी म्हणलं तर किमान तुमच्याजवळ आठशे तास उपलब्ध आहेत. म्हणजे जर हे पहा, दिवसांचा विचार केला तर शंभर दिवस आहेत आणि तासांच्या भाषेत बोलायचं झालं तर आठशे तासाच्या अभ्यासाचं नियोजन तुम्हाला करावं लागेल. तुमच्या ज्या काही चुका झालेल्या आहेत, म्हणजे मागच्या पूर्वपरीक्षेमध्ये, मागच्या पूर्वपरीक्षेचा जर कट ऑफ आपण म्हणलं किती होता, तर कट ऑफ ओपनचा मुलांचा विचार केला तर बासष्ट पॉईंट पन्नास इतका होता आणि मुलींचा विचार केला तर एकोणपन्नास एकोणसाठ पॉईंट पंचवीस इतका होता. पेपर हा काय होता, तुलनेनं सोपा होता, त्यामुळे कट ऑफ जास्त गेलेला होता. परंतु आता आपण एक गोष्ट लक्षात घ्या, कट ऑफ जर आपल्याला ब्रेक करायचा आहे की नाही सर, कट ऑफ कितीही लागू देत, तो साठ लागू देत, बासष्ट लागू देत, पासष्ट लागू देत, परंतु तो पेपर जो देणार आहे मी नऊ नोव्हेंबरचा, तर तो मला ब्रेक करायचा असेल तर मी काय केलं पाहिजे? तर दोन दिवस मी एक एक गोष्ट तर मी तुम्हाला सांगितली की तास बाजूला काढून घेतले आपण. आपण म्हणतोय की तुम्ही जर सरासरी आठ तास अभ्यास करताय तर आठ तास आणि शंभर दिवस जर म्हणलं तर ते आठशे तास उपलब्ध होत आहेत, बरोबर. आणि ह्या आठशे तासाचं अभ्यासाचं नियोजन आपल्याला करायचं आहे. आता हे नियोजन करण्यापूर्वी मी एक अजून एक गोष्ट तुम्हाला सांगतो की जी दोन फेब्रुवारी दोन फेब्रुवारी गट दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला गट ब ची जी पूर्व परीक्षा झालेली होती आणि आता नऊ नोव्हेंबरला होणार आहे, बरोबर आहे ना. तर ह्या पूर्व परीक्षेमध्ये ज्या काही चुका झाल्या त्या चुका तुम्हाला पहिले शोधून काढता आल्या पाहिजेत. मी ते त्याच्यासाठी थोडासा वेळ घेतोय. आपण एकूण मी इथं तुमच्यासमोर आठ घटक सांगतो आणि आठ घटक कोणते आहेत बघा, कोणकोणते घटक. एक इतिहास आहे, दुसरा अर्थव्यवस्था आहे, त्यानंतर आपण लिहू राज्यघटना, त्यानंतर विज्ञान, चालू घडामोडी, त्यानंतर भूगोल, गणित आणि बुद्धिमत्ता. बघा हे एकूण आठ घटक आपल्याला आहेत, याच्यावर शंभर प्रश्न विचारले जातात. दोन फेब्रुवारीला एकूण प्रश्न किती होते आपण याच्यावर बघू. एकूण प्रश्न प्रत्येक घटकावर तुम्ही किती अटेम्प्ट केले, बरोबर किती आले आणि चुकीचे किती आले, चुकीचे किती.
बघा, इतिहास या घटकावर प्रश्न होते दहा, भारतीय अर्थव्यवस्थेवर प्रश्न होते पंधरा, भारतीय राज्यघटनेवर पंधरा, विज्ञानावर प्रश्न होते पंधरा, चालू घडामोडीवर पंधरा, भूगोलावर दहा प्रश्न होते, गणित जवळपास दहा आणि बुद्धिमत्ता जवळपास दहा असे प्रश्न त्यांनी आपल्याला विचारलेले होते. आता याच्यात तुम्हाला काय करायचं हे जरा थोडक्यात व्यवस्थित समजून घ्या. पहिलं, आज उद्या ह्याच्यावर काम करा. दोन फेब्रुवारीला जो गट ब चा पेपर दिलेला होता आणि दुर्दैवानं ते त्याची प्री तुम्ही क्लिअर करू, करू शकला नाही. आता त्याच गट ब चा नऊ नोव्हेंबरला जर तुम्हाला परी पेपर द्यायचा आहे तर त्या पेपरचं व्यवस्थित ॲनालिसिस करा. म्हणजे मी ते ॲनालिसिस कसं करायचं तर मी समोरच सांगितलेले आहेत किती प्रश्न आलेले होते. उदाहरणार्थ बघा, इतिहासावर प्रश्न होते दहा आणि यातले तुम्ही अटेम्प्ट केलेले आहेत आठ. याचा अर्थ तुम्हाला कॉन्फिडन्स आहे की इतिहासाचा माझा अभ्यास झालेला आहे. आणि यातले तुमचे बरोबर आलेले आहेत पाच आणि चुकलेले आहेत तीन प्रश्न, बरोबर. एकूण प्रश्न विचारलेत आयोगानं दहा, तुम्ही अटेम्प्ट केलेत आठ, तुमचे बरोबर आलेत पाच आणि चुकलेत किती तीन. आता बरोबर आलेत चांगली गोष्ट आहे, पाच बरोबर आलेत, पण जे तीन प्रश्न चुकलेले आहेत ते कोणते प्रश्न आहेत हे बघून घ्या, कोणत्या टॉपिकवरचे आहेत बघून घ्या. उदाहरणार्थ ह्या तीन चुकलेल्या प्रश्नांपैकी एक प्रश्न उठावावर होता. उदाहरणार्थ बरोबर म्हणतोय आम्ही, उदाहरणार्थ म्हणतोय, तर तुम्ही एक समजून घ्यायचं. मला वाटत होतं की मी जे उठाव आहेत मग ते शेतकऱ्यांचे उठाव असतील, आदिवासी लोकांनी केलेले उठाव असतील, नागरी भागातील उठाव असतील किंवा सैनिकांनी केलेले उठाव असतील, हा टॉपिक मी माझा मला वाटतं मी चांगला केलेला आहे, मी त्याची रिव्हिजन व्यवस्थित केलेली आहे. परंतु होतंय काय, ज्यावेळेस मी तो प्रश्न अटेम्प्ट करतोय त्यावेळेस तो माझा प्रश्न चुकला. म्हणजे काय, तो टॉपिक माझ्याकडून व्यवस्थित रिवाईज झालेला नाही. हिथून पुढे शंभर दिवसात मी अभ्यास करत असताना मी ते पहिले सगळे टॉपिक शोधून काढील, सगळ्या विषयांचे. येते का लक्षात? मी त्या सगळ्या विषयांचे सगळे टॉपिक शोधून काढील ज्याच्यावर माझे प्रश्न चुकलेले होते. उदाहरणार्थ इथं अर्थव्यवस्थेमध्ये तुमचे चार चुकलेले आहेत, राज्यघटनेमध्ये दोन चुकलेले आहेत, विज्ञानामध्ये सात चुकलेले आहेत, चालू घडामोडीमध्ये तर चालू घडामोडी त्यावेळेची अवघड होती त्याच्यात सात चुकलेले आहेत, भूगोलावरचे दोन चुकलेले आहेत, गणिताचे तीन चुकलेले आहेत आणि बुद्धिमत्तेचे चार चुकलेले आहेत. उदाहरणार्थ म्हणतोय, म्हणजेच की काय, ही एवढी तुमची चुकीची उत्तर आहेत. म्हणजे चार चार आणि तीन सात, सात नऊ, नऊ आणि हे सोळा, सोळा आणि सात होतात, सोळा आणि सात <coughs> तेवीस, तेवीस दोन पंचवीस, पंचवीस आणि अठ्ठावीस आणि बत्तीस. उदाहरणार्थ तुमचे बत्तीस प्रश्न चुकलेले आहेत. उदाहरणार्थ बरं का, उदाहरणार्थ बत्तीस प्रश्न चुकलेले आहेत.
आहेत असं तुम्हाला कळतंय. म्हणजे की ह्या सगळ्या पेपरचा मी ज्यावेळेस सार काढतो, माझं ब मी नंबर ऑफ अटेम्प्ट माझे बरोबर किती आणि माझे चुकलेले किती, त्यावेळेस मला कळतंय की माझे सर बत्तीस प्रश्न चुकलेले आहेत. म्हणजे याचा अर्थ तुमच्यासमोर बत्तीस टॉपिक समोर येत आहेत, बत्तीस टॉपिक त्या प्रत्येक विषयाचे. मग इथं मी म्हणलं अर्थव्यवस्थेचे चार चुकले, तर मग ते चार टॉपिक पहिले करून घ्यायचेत. शंभर दिवसाचं अभ्यासाचं नियोजन म्हणजे वेगळं काही नाही मित्रांनो, वेगळं हे आहे मागच्या परीक्षेमध्ये माझ्या ज्या चुका झालेल्या होत्या त्या चुका मला दुरुस्त करायच्यात. चुका दुरुस्त करायच्यात म्हणजे सकाळी जाऊन बसला अभ्यासिकेत आणि दिवसभर पुस्तक चाळत बसलोय तसं नाही मला म्हणायचं. तर मला म्हणायचं की ती प्रत्येक चूक शोधून काढता आली पाहिजे आणि त्या चुकीवर काम करता आलं पाहिजे. जसं मी इथं म्हणलं की काय राष्ट्रीय उठावावर प्रश्न विचारलेले आहेत किंवा अर्थव्यवस्थेमध्ये चार प्रश्न चुकलेत आणि त्यामध्ये जर तुम्ही गट ब चा पेपर पाहिला तर राष्ट्रीय उत्पन्न उत्पन्न या टॉपिकवर दोन प्रश्न विचारलेले होते. हा तर अभ्यास करताना पहिलाच टॉपिक तुम्ही अभ्यासताना नॅशनल इन्कम, आणि तुम्ही अनेक वेळा पुस्तक वाचलं असेल, कोणत्याही शिक्षकांचं वाचलं असेल, कोणत्याही पब्लिकेशनचं वाचलं असेल, तरी सुद्धा तुमचे ते दोन प्रश्न राष्ट्रीय उत्पन्न या टॉपिकवरचे चुकलेत, तर तुम्ही त्याच्यावर पहिलं काम केलं पाहिजे. तुम्हाला वाटतं विज्ञानामध्ये तुम्हाला बायोलॉजी खूप चांगलं तुम्हाला येत आहे, तरी सुद्धा त्यातले काही प्रश्न चुकलेत, तर ते सगळं पहिलं काम करा. तुम्हाला वाटतं की सर माझं बुद्धिमत्ता खूप चांगलं आहे आणि बुद्धिमत्तेमध्ये सेटिंग अरेंजमेंट माझी कधी चुकू शकत नाही, तरी सुद्धा त्यावर प्रश्न आला, प्रश्न चुकला, त्यावर काम करायचं. ज्याला आपण म्हणतो ना बॅक टू बेसिक जाता आलं पाहिजे. माझा <coughs> कॉन्फिडन्स आहे सर, मी आधीची मेन्स दिलेली ह्यावेळेस नाही देऊ शकलो, मग आता तुम्ही बॅक टू बेसिक गेलं पाहिजे. आणि बेसिकवर जाणं म्हणजे काय, ज्या चुका होत आहेत त्या शोधून काढणं, त्याच्यावर काम करणं, रिवाईज करणं आणि त्याला करेक्ट करून पुढं जाणं. जे बरोबर आलेलं आहे ते रिव्हिजनच्या माध्यमातून अजून त्याला स्ट्रॉंग करायचंय आणि जे चुकलेलं आहे त्याला करेक्ट करून पुढं जायचंय. नक्की पास व्हाल. शंभर दिवसामध्ये हे बघा तुम्ही आज, मी तरी आजचा तीस जुलै आणि एकतीस जुलै हे दोन दिवस ह्या शंभर दिवसाच्या नियोजनात पकडलेलेच नाहीत. मी पकडलेला आहे ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे ते आठ दिवस. ह्या दोन दिवसात मग आजच्या म्हणजे तीस जुलै आणि एकतीस जुलै ह्या दोन दिवसामध्ये ह्या गट ब चा जो दोन फेब्रुवारीला पेपर झालेला होता त्याचं व्यवस्थित अनालिसिस करा. स्वतःचा पेपर तुमच्याजवळ असेलच, बरोबर, तुमच्याजवळ ती ओ एम आर शीट असेलच की तुम्ही कोणत्या प्रश्नाचं उत्तर काय काय दिलेलं होतं ते असलंच पाहिजे तुमच्याजवळ. त्यावर काम केलं पाहिजे. स्मार्ट वर्क जे आपण म्हणतोय ते त्याच्यावर काम करा. हा आपला पहिला मुद्दा झाला आपल्या चर्चेचा. आता ह्या अभ्यासाच्या नियोजनामध्ये काय करायचंय, एकूण घटक आठ आपण म्हणले. तुम्ही पाहता आता गणित बुद्धिमत्तेवर ते वीस प्रश्न विचारायला लागलेले आहेत. इकडं आपण म्हणतो की इतिहासाचं वेटेज पंधरावरून त्यांनी दहा प्रश्नावर आणलेला आहे. भूगोलाचं वेटेज कितीवर आणलेलं आहे? दहावर आणलेलं आहे. राज्य राज्यघटनेवर पूर्वी दहा प्रश्न विचारायचे, आता ते पंधरा प्रश्न विचारायला लागलेत. गणित आणि बुद्धिमत्तेचा एकत्र विचार केला तर पूर्वी पंधरा प्रश्न यायचे, आता वीस प्रश्न विचारले जात आहेत. तर आपली सुद्धा अभ्यासाची strategy ही बदलली पाहिजे मित्रांनो. ठीक आहे, आता काय करायचंय काय करायचंय मी म्हणेल की ह्या शंभर दिवसापैकी पहिला जो भाग आहे, पहिले जे साठ दिवस आहेत, ह्या साठ दिवसांमध्ये दोन गोष्टी करायच्या आहेत. पहिली गोष्ट एक जी आत्ता आपण चर्चा केली, दोन फेब्रुवारीला जी प्री झालेली आहे प्री, त्या पेपरचं विश्लेषण करा आणि चुकलेल्या प्रश्नावर काम करा. हा पहिला मुद्दा, त्याच्यावर आपल्याला काम करायचं, हे तुमच्या डोक्यात असू देत. दुसरं आपल्याला ह्या साठ दिवसांमध्ये करायचं आहे, जे विषय जे विषय अजून वाचायचे राहिले आहेत ते पूर्ण करा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जे विषय वाचायचे राहिलेले ते पहिलं वाचून घ्या. नाही सर अजून ते सायन्सचं हे राहिले, सायन्स आत्ता वेळ येते, परीक्षेच्या आधी वीस दिवसात ते होणार नाही विज्ञान तुमचं. ही पहिली गोष्ट. म्हणजे दुसरी गोष्ट, पहिली गोष्ट की पहिलं तर दोन फेब्रुवारीच्या पेपरचं विश्लेषण करा, चुकलेले प्रश्न बाजूला काढा, चुकलेले टॉपिक बाजूला काढा आणि ते तुमच्या अभ्यासिकेत तुम्ही रूमवर अभ्यास जिथं करता तिथं ते टॉपिक असे लिहा प्रत्येक विषयानुसार. म्हणजे मी लिटरली काय करेल, म्हणजे हे जर माझे आठ घटक आहेत, हे चार मी पानांची शीट बनवली, हिस्ट्री, पॉलिटी, इको, सायन्स, त्याच्यानंतर आपण म्हणू करंट, त्याच्यानंतर जिओग्राफी, मॅथ आणि रिझनिंग. जसं आपण म्हणलं हे बत्तीस प्रश्न आहेत, तर मी इतिहासाचे जे तीन, हे एक, दोन आणि तीन, ती तीन टॉपिकची नावं मी माझ्या समोर जिथं अभ्यासिकेत बसतोय किंवा रूममध्ये मी जिथं अभ्यास करतोय त्यावर ही आठ पानं मी चिटकवील. ह्या आठ पानातले मग मी जेव्हा कधी इतिहासाचा अभ्यास करेल त्यावेळेस माझे हे तीन टॉपिक मी पहिले उचलील. जेव्हा कधी मी करंटचा अभ्यास करेल, <coughs> व्यक्तिविशेषवर प्रश्न चुकलेले आहेत त्याच्यावर मी वर्षभर काम करेल.
हे काम झालं पाहिजे. स्मार्ट वर्क याच्या माध्यमातून पुढे जातो मित्रांनो, त्याच्याशिवाय हे होणार नाही. हे समजून घ्या तुम्ही. सिरियसनेस ठेवा, कारण की बासष्ट पॉईंट पाच फाईव्ह झिरो मार्क पाडणं हे अवघड गोष्ट आहे. आठ हजार विद्यार्थ्यांनी पाडलेच होते तरीही, असं असलं तरी त्यावर काम झालं पाहिजे. काय चुकतंय काय चुकतंय त्यावर काम करा. काय बरोबर येतंय ते नका सांगत बसू सगळ्यांना हे बरोबर आहे. अरे पण माझं काय चुकतंय, कोणते दोन मार्क गेले माझे ज्याच्यामुळे माझी मेन्स फुकली ह्या वेळेची, ते समजलं पाहिजे. तुमच्यासाठी चांगली संधी आहे ना, एका वर्षात दोन प्रिलियम होत आहेत ना. दोन फेब्रुवारीला पण एक झाली दोन हजार आपण म्हणतो ती मागची, आणि आता नोव्हेंबरमध्ये सुद्धा होती. जी चूक झाली ती सुधारायची याच वर्षात संधी मिळते, किती चांगली गोष्ट आहे. त्यावर काम करा मित्रांनो. जर तुम्हाला आपल्याला आपलं हे लेक्चर आवडत असेल तर नक्की लाईक करा. जर तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला वाटत असेल तर हे लेक्चर महत्त्वाचं आहे तुमच्या मित्रमैत्रिणींसाठी, तुमच्या रिलेटिव्हसाठी, तर नक्की शेअर करा. बघा, हा दुसरा मुद्दा आपण सांगितला. तिसरा मुद्द्यावर मला जो सगळ्यात महत्त्वाचा वाटतो तो म्हणजे चालू घडामोडी. चालू घडामोडी चालू घडामोडी आत्तापर्यंत तुम्ही वर्षभर वाचलेल्या नसतील त्या वाचून घ्या. ते बाजारातून मासिक मिळवा, दर महिन्याचं जे मासिक येतं ते मासिक मिळवा, ते वाचून घ्या. कारण की तुम्हाला दोन हजार चोवीसचं अख्खं करायचं आहे, दोन हजार चोवीस करंट अख्खं करायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपण म्हणूयात की ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत करायचं आहे. म्हणजे जवळपास दीड वर्षाच्या आसपास तुम्हाला, दीड पावणे दोन वर्षाच्या आसपास करंट करायचं आहे. बऱ्याच लोकांचा रिझल्ट गेला कारण की करंट अवघड गेलं होतं त्यांना. करंटवर काम करा मासिक. आता तुम्ही काय दररोजचे पेपर वाचत बसणार नाही, जे नेहमी वाचतात त्यांच्यासाठी ती खूप चांगली गोष्ट आहे, त्यांना नक्कीच इतरांपेक्षा दोन मार्क चांगले मिळतील, ठीक आहे. परंतु प्रत्येक महिन्याचं मासिक आणि परीक्षेच्या शेवटाला, मी पुन्हा रिपीट करतोय, परीक्षेच्या शेवटाला रिव्हिजन म्हणून इयरबुक. आत्ता नुसतं इयरबुक वाचत बसतायत, खूप डाटा आहे त्याच्यात, किती लक्षात ठेवणार. त्यामुळं मासिक वाचा आणि शेवटाला काय करा, रिव्हिजन करा. बघा ह्या साठ दिवसात आपल्याला काय करायचं, एक प्रीचं अनालिसिस, मागं झालेल्या चुकांवर काम करायचं आहे. दुसरं, जे विषय अजून वाचून झालेले नाहीत आणि वाचून का झाले नाहीत ते मी सांगतो तुम्हाला, कारण की ते तुम्हाला अवघड जातात म्हणून ते तुम्ही लांब ठेवता. आणि ते लांब ठेवल्यामुळं तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, राज्यसेवेची परीक्षा असू द्यात, यू पी एस सीची परीक्षा असू द्यात, गट ब गट क ची परीक्षा असू द्यात, इव्हन सरळ सेवेची परीक्षा असू देत, कोणताही विषय तुम्ही ऑप्शनलला टाकू शकत नाही, तुम्हाला तो करावाच लागतो. गणित येत नाही, अचानक पाच प्रश्न वाढवले ना त्यांनी, मग करणार काय तुम्ही?
त्यामुळं प्रत्येक विषय त्याच सिरियसनेसने तुम्हाला करता आलं पाहिजे. ह्या शंभर दिवसातलं पहिलं साठ दिवसांचं नियोजन हे तीन घटक आपल्याला काय करायचे आहेत, पूर्ण करायचे आहेत. दुसरं आता आपल्याला पुढे जायचं दुसऱ्या वेळ घटकाच्या वेळेस, ती म्हणजे रिव्हिजन. रिव्हिजन फार महत्त्वाची आहे, फार म्हणजे फार. आणि त्यामध्ये मी त्याला दोन टप्पे करतो. पहिली रिव्हिजन आपण करतो ती वीस दिवसांची आणि दुसरी शेवटची रिव्हिजन दहा दिवसांची. मग ह्या वीस दिवसामध्ये सर्व विषय वेगवान पद्धतीनं रिवाईज झाले पाहिजेत. आणि दुसऱ्या वेळेस तर जे वन लाईनर तुम्ही नोट्स काढलेले आहेत चांगली गोष्ट आहे, नसतील काढल्या तर पुस्तकामध्ये जिथं हायलाईट केलेले ते वेगानं उचलता आलं पाहिजे. कारण की फॅक्च्युअल डाटा जास्त येतो, फॅक्च्युअल डाटा जास्त येत असेल तर तुमच्याकडून ते जास्तीत जास्त रिवाईज झालं पाहिजे. आणि रिव्हिजन जर बसत नसेल तर मग तुम्ही जे म्हणता दोन चार मार्कांनी सर प्रश्न तर येत होता पण त्यातलं विधानाबद्दल मी कन्फ्युजन होतं. हे कन्फ्युजन का असतं? वाचलेलं आहे पण त्या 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 वेळेत ती ती रिव्हिजन जी बसणं आवश्यक असतं ती बसलेली नसते. ते आपल्याला काम करायचं आहे. बघा मित्रांनो, मी तीन गोष्टींवर तुमच्याशी बोललो. आपण एक आपल्यासमोर असणारे दिवस यांचं कॅल्क्युलेशन केलं, दुसऱ्या बाजूला आपल्याजवळ अभ्यासाला किती तास उपलब्ध आहेत हे आपण पाहिलं, त्याचबरोबर आपण गेल्या जो लास्ट टाइमची परीक्षा झाली त्याचा कट ऑफ याच्यावर चर्चा केली. तिसरी महत्त्वाची गोष्ट, आपण आपल्या चुका कशा शोधल्या पाहिजेत आणि त्यावर ओव्हरकम कसं केलं पाहिजे, त्यावर मात कशी केली पाहिजे यावर आपण चर्चा केली. त्याचबरोबर एकूण शंभर दिवसांचं नियोजन <coughs> कशा पद्धतीनं लादलं लावलं पाहिजे यावर चर्चा केली. पाय जमिनीवर ठेवून काम करता आलं पाहिजे मित्रांनो. गेल्या वर्षीची दिली आहे, या वर्षीची दिलेली आहे, मेन्स पण दिलेली आहे म्हणून हवेत गेला असं नाही, आणि नापास झालाय म्हणून खचून जाऊ नका. काम करत राहिलं पाहिजे, त्याचं एक प्रॉपर नियोजन बनवा. इन्फिनिटी त्या त्या वेळेस त्या त्या गोष्टींची काय करत असते, तुमच्यापर्यंत आम्ही माहिती पोहोचवत असतो, बरोबर आहे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, ह्या नऊ नोव्हेंबरच्या परीक्षेसाठी मित्रांनो आपण टेस्ट सिरीज लॉन्च करणार आहे, गट ब आणि गट क. आता गट ब ची जाहिरात आली नऊ नोव्हेंबरला आहे, त्याच्यानंतर पुढं त्याच महिन्यामध्ये गट क ची पण परीक्षा आहे. त्याच्यासाठी टेस्ट सिरीज आपण ऑगस्टच्या पहिल्या वीकमध्ये लॉन्च करणार आहोत. त्याच्याबद्दलची इत्थंभूत माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवू. आज आपण थांबूयात. तुम्हाला अभ्यासासाठी खूप साऱ्या शुभेच्छा.